पळसवाडा गावात गावकऱ्यांनी दिला भावपूर्ण निरोप. श्रावण महिन्याच्या उत्साही वातावरणात गेल्या कालपासून सुरू असलेल्या कानबाई उत्सवाची आज सांगता झाली. गावकऱ्यांनी मोठ्या भक्तिभावाने आणि पारंपरिक पद्धतीने कानबाई देवीचे विसर्जन केले. यावेळी विसर्जन मिरवणुकीत कानबाई माता की जयच्या गजराने परिसर दुमदुमून गेला होता. गेल्या काल दिवसांपासून कानबाई मातेची प्रतिष्ठापना करून तिची मनोभावे पूजा अर्चा केली जात होती. महिलांनी देवीसमोर पारंपरिक गाणी आणि भजने गाऊन वातावरण भक्तिमय केले होते. आज सकाळी देवीची आरती झाल्यानंतर गावकऱ्यांनी ढोल ताशांच्या गजरात आणि पारंपरिक नृत्यांच्या साथीने विसर्जन मिरवणुकीला सुरुवात केली. लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वच जण या मिरवणुकीत सहभागी झाले होते. महिलांनी पारंपरिक वेशभूषा करून डोक्यावर कानबाई देवीची मूर्ती घेऊन मिरवणुकीत भाग घेतला. विसर्जन स्थळी पोहोचल्यावर देवीची पुन्हा एकदा आरती करण्यात आली. त्यानंतर पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणत गावकऱ्यांनी कानबाई देवीला भावपूर्ण निरोप दिला. यावर्षीचा उत्सव शांततेत आणि उत्साहात पार पडल्याबद्दल गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. E Marathi news, Dilip Koli, Palaswada.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.